गृहमंत्री अमित शहा यांनी मध्य प्रदेशातील एका कार्यक्रमात आपल्या रिटायरमेंट नंतरचा प्लॅनिंग सांगितलाय आणि देशभरात एकच चर्चा सुरू झाली की अमित शहा रिटायर होणार का? यावर अनेकांनी आपापली मते व्यक्त केली, पण या सर्व चर्चेला वेगळं वळण मिळालं ते सरसंघचालक मोहन भागवत यांच्या एका विधानानं. मोहन भागवत यांच्या त्या विधानामुळे थेट पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या निवृत्तीच्या चर्चा सुरू झाल्या. विरोधकांकडून भाजपच्या त्या निर्णयाची आठवण करून दिली जाऊ लागली. भाजपचा तो निर्णय नेमका काय आणि विरोधकांकडून भाजपच्या त्या नियमाची आठवण करून दिली जाऊ लागली. मग प्रश्न निर्माण झाला की भाजपचा तो नियम नेमका काय, मोहन भागवतांचं ते विधान काय, अमित शहांचा रिटायरमेंट नंतरचा प्लॅन काय आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी खरंच निवृत्त होत आहेत का? या सर्वच दाव्यांची सत्यता समजून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी सागर, तुम्ही पाहताय Pure राजकारण. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा मध्य प्रदेशातील एका कार्यक्रमात बोलत होते. त्या कार्यक्रमात संवाद साधताना त्यांनी आपल्या रिटायरमेंटवर भाष्य केलं. अमित शहा म्हणाले की मी ठरवले की मी जेव्हा रिटायर होईल तेव्हा उरलेलं आयुष्य वेद, उपनिषद आणि नैसर्गिक शेतीवर घालवणार आहे. नैसर्गिक शेती ही एक शास्त्रीय पद्धत आहे जी अनेक प्रकारचे फायदे देते. अमित शहांच्या याच विधानानं देशाच्या राजकारणात एकच खळबळ उडवली आणि शहांच्या रिटायरमेंटबद्दल चर्चा सुरू झाल्या. चर्चा अमित शहांच्या रिटायरमेंटवर सुरू होती, पण तितक्यात सरसंघचालक यांचं एक विधान आलं आणि त्या विधानाचे अनेक अर्थ काढले गेले आणि भागवतांच्या त्या विधानाला थेट पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या रिटायरमेंटशी जोडलं गेलं. त्याचं झालं असं की राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे प्रदीर्घकाळ प्रचारक असलेले मोरोपंत पिंगळे यांच्या जीवनावर आधारित एका पुस्तकाचं प्रकाशन सरसंघचालक मोहन भागवत यांच्या हस्ते करण्यात आलं. त्यावेळी मोहन भागवत यांनी मोरोपंत पिंगळे यांच्याबद्दलची एक आठवण सांगताना म्हटलं की मोरोपंत पिंगळे एकदा म्हणाले होते की जेव्हा पंच्याहत्तरीची शाल अंगावर पडते त्याचा अर्थ होतो थांबा, तुमचं वय झालंय, बाजूला सरा, आता आम्हाला काम करू द्या, असा त्याचा अर्थ होतो. ही आठवण मोहन भागवत यांनी आपल्या भाषणात सांगितली. भागवतांचे हे वाक्य ऐकताच विरोधकांच्या भुवया उंचवल्या, कारण हे विधान मोहन भागवतांनी अशा वेळी केलं जेव्हा पंतप्रधान नरेंद्र मोदींचं वय पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होणार आहे. येत्या सप्टेंबर महिन्यात ते पंच्याहत्तर वर्षांचे होणार आहेत. आणि आता संजय राऊतांनी थेट भाजपच्या दोन हजार चौदा नंतरच्या त्या नियमाची आठवण करून दिली, ज्या अंतर्गत पंच्याहत्तर वर्षावरील नेत्यांना पक्षात किंवा सरकारमध्ये कोणतीही महत्त्वाची जबाबदारी दिली जाणार नाही, अशी भूमिका भाजपने मांडली होती. लालकृष्ण अडवाणी, मुरली मनोहर जोशी, यशवंत सिन्हा यांना बाजूला सारणं ही त्याच धोरणाची परिणती होती. म्हणून आता थेट प्रश्न उपस्थित होतोय की येत्या सप्टेंबर महिन्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी हे पंच्याहत्तर वर्षांचे होतील, तर हा नियम नरेंद्र मोदींवर लागू होईल का? मोदी स्वतः राजीनामा देतील का? आणि भागवतांचं हे विधान फक्त साधं निरीक्षण होतं की मोदींना दिलेला एक संकेत होता, अशी कुजबूज सध्या सर्वत्र सुरू झाली आहे. पण या बाबतीत भाजपने आधीच सांगितलंय की मोदी हे दोन हजार एकोणतीस पर्यंत पंतप्रधानपदी असतील, ते आपली तिसरी टर्म पूर्ण करतील.
बाकी याबाबत तुम्हाला काय वाटतं? पंतप्रधान नरेंद्र मोदी खरंच राजीनामा देतील का, की तिसरी टर्म पूर्ण करतील? आणि मोहन भागवतांचं विधान हे मोदींना उद्देशून होतं का? कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर Pure राजकारणच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.